नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात मोठे निर्णय उद्यापासून लागू. दोन जुलै बुधवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लालपरीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही एस टीने आरक्षण करून प्रवास करत असाल तर आता तुमचे पैसे बचत होणार आहे. एस टीच्या तिकिटाचं आरक्षण करणाऱ्यांना एक जुलैपासून पंधरा टक्के सूट मिळणार आहे. दिवाळी आणि उन्हाळी हा सुट्टीचा हंगाम वगळता वर्षभर एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आरक्षण करताना पंधरा टक्के सूट मिळणार आहे. तर लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना ही सूट मिळणार आहे. या योजनेची सुरुवात एक जुलैपासून झाली आहे, तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी आवाहन केले आहे. एक जून रोजी एस टीच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनी प्रताप सरनाईक यांनी कमी गर्दीच्या हंगामामध्ये लांब पल्ल्याच्या बसमधून प्रवास करणाऱ्यांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटामध्ये पंधरा टक्के सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. या घोषणेनुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी एक जुलैपासून लागू करण्यात आली आहे. मात्र ही योजना पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुती सरकारने त्रिभाषा धोरणाचा शासकीय निर्णय रद्द केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी मराठी अस्मितेच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरळी डोम येथे भव्य विजयी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्याला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकाच व्यासपीठावर उपस्थित राहणार असून हा मराठी एकजुटीचा ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या मेळाव्याचं निमंत्रण देताना महाराष्ट्राचे शत्रू आणि मराठीचे मारेकरी अशी खरमरीत टीका करत खुलं आव्हान दिलं आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या विधानावरून काल विरोधकांनी विधानसभेत गोंधळ घातला. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी काँग्रेस आमदार नाना पटोले व विरोधकांनी बाकावर बसलेल्या अनेक आमदारांनी घोषणाबाजी केली. खुद्द नाना पटोले अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन राहुल नार्वेकर यांना जाब विचारू लागले. यावर मुख्यमंत्र्यांनी नाना पटोलेंच्या माफीची मागणी केली. यानंतर कामकाज चालू ठेवण्यासाठी म्हणून नाना पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन करीत असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलं.